नमस्कार मित्रांनो, मी Shekhar Mane, Mane goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे मित्रांनो. अं, तर मित्रांनो, विषय काय होता की पावसाळा आणि पावसाळ्यामध्ये शेळ्यांना अं, जे चारा नियोजन असतं आणि त्याच्या येणाऱ्या ज्या अडचणी आहेत अं, त्याच्याविषयी थोडी माहिती सांगत आहे मित्रांनो. अं, तर काय होतं, शेळ्यांना सगळ्यात जास्त म्हणजे कोरडा चारा लागतो मित्रांनो. जर कोरडा चारा असेल तर त्यांची पचनक्रिया व्यवस्थित होईल आणि अं, जी पचनक्रिया व्यवस्थित झाल्यानंतर अं, त्याला जे त्यातनं मिळणारे जे कुठले घटक असतात, पौष्टिक आहार अं, तो व्यवस्थित मिळतो मित्रांनो. अं, तर ह्याच्यासाठी आपण काय केलेलं होतं, अं, पावसाळ्यामध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्येच आपण भुईमुग केलेला होता शेळ्यांसाठी की त्याचा पाला होईल म्हणून. अं, तर काय झालं, पाऊस लवकर पडल्यामुळं आपला पाला वाया गेला, म्हणजे त्या पावसानं काय झालं, पाला खराब झाला मित्रांनो. मग परत मी विचार काय केला की आपल्या तर शेळ्या भरपूर आहेत, मग त्यांना खाण्यासाठी तर करावंच लागणार, कारण बाहेर काय एवढं खायला मिळत नाही. मग मी काय केलं मित्रांनो, हे बघा, ही असा अं, थोडा दसरथ घास केलेला होता, तिथपर्यंत आहे. आणि अं, ह्याचं नियोजन आपण नंतर सांगणारच आहे, कारण दसरथ घास हा शेळ्या खाते त्या भरपूर. तर विषय काय होता, हे बघा, आता ही आपली जमीन आहे. मग मी काय केलेलं होतं की ह्याच्यामध्ये सोयाबीन न पेरता आपण थोडा विचार केला की सोयाबीन पेरायचं नाही, कारण सर्व शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरलेलं आहे मित्रांनो. मग सोयाबीन फायद्यात पडेल अगर नाही पडेल, भावावर अवलंबून असते. मग आपण काय विचार केला की ह्याच्यामध्ये अं, असे उभं बेड टाकून ट्रॅक्टरनं, बारक्या ट्रॅक्टरनं उभं बेड टाकून त्याच्यावर आपला चाललं की अं, तीन लाईनी भुईमुगाच्या शेंगाचं बी डोबायचं. मग आता ह्या नियोजनानं आपण आपल्या मित्राचा ट्रॅक्टर बोलवून अं, बेड टाकायला चालू आहेत मित्रांनो. तर हे बघा, हे आपण असे बेड टाकायला चालू आहेत आता सध्या. पाठीमागे ट्रॅक्टर आहे आणि हे बघा, ही बेड आहे, दिसतंय ना तुम्हाला? हे बघा, असे बेड टाकायला चालू आहे मित्रांनो. तर आपण ही बेड का टाकलेत, तर ह्याच्यामध्ये अं, आता दाखवता येत नाही, ह्याच्यामध्ये बघा ही जी खड्डा आहे, ह्या खड्ड्यातलं अंतर तसंच राहतं, आपल्याला अं, चालता फिरता येतं, मेहनत करता येते. म्हणून आपण ह्याच्यावर तीन लाईनी भुईमुगाच्या अं, शेंगाचं बी डोबणार आहे. अं, बघा, इ- हे बघा, हा बेड आहे, इथून एक, इथं एक आणि इथं एक, तर अशा तीन लाईनी ह्याच्यावर डोबणार आहे. तर डुबून का करायचं आहे, किती जरी पाऊस पडला तरी ह्या ह्या चारीतून पाणी असं खाली निघून जाणार आणि आपलं बेड भुसभुशीत राहणार मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेड टाकल्यानंतर जी येणार गवत आहे तण, ती एकदम कमी येतं आणि आपल्याला व्यवस्थित मेहनत पण करता येते मित्रांनो. तर आता बघा, ही अशी बेड टाकायला चालू आहे ट्रॅक्टरने. हे बघा, तर सरी वगैरे काय टाकायची नाही, असे बेड टाकायचे म्हणजे आपल्याला व्यवस्थित मेहनत करता येते. तर मित्रांनो, शेळी पालनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे काय असतं, चारा असतो मित्रांनो. तर माझं जे शेळी पालन आहे ते वेगळ्या पद्धतीचं आहे. वेगळ्या पद्धतीचं म्हणजे कसं, मी भरपूर शेळी पालन बघितलेलं आहे मित्रांनो. तर शेळी ही जी खाती ती त्या शेडवर त्यांना खायला भेटत नाही. शेळ्यांना कसं असतंय, त्यांना लागणारा चारा आपण त्यांना चारा टाकायचा आहे. तर मग आता ती कोणता चारा खात्यात, भुईमुगाचा पाला खात्यात, मका खात्यात, दुसरी गोष्ट बोरीची झाडं खात्यात, म्हणजे असे भरपूर शिवरी आहे, सुबाबळ आहे, भरपूर वेलवर्गीय ही सगळं खात्यात. तर मित्रांनो, आता ह्या शेतामध्ये माझं असं नियोजन आहे की मी ह्याच्यामध्ये सोयाबीन पेरणार नाही, अगर काहीच करणार नाही, तर भुईमुग आणि मका. तर भुईमुगाचं बी आणलेलं आहे आणि मकाचं पण बी आणलेलं आहे मित्रांनो मी. तर ह्याच्यामध्ये काय करणार आहे की आता इथपर्यंत म्हणजे बघा इथपर्यंत असं निम्म्यापर्यंत सगळा भुईमुग डुबून घेणार आणि त्याच्या पलीकडे जी रान दिसतंय त्या तिथपर्यंत थोडक्यात एक पाच सहा भोत, तर त्याच्यावर मी मका डुबून घेणार आहे. आणि ह्याचं ह्याचं नियोजन कसं आहे मित्रांनो, आता सगळीकडून ऊस आहे, माझ्या पाठीमागं ऊस दिसतोय तुम्हाला, आणि हे बघा ही माझ्या पाठीमागं सुद्धा ऊस आहे आणि दोन्हीकडून ऊस आहे आणि दोन्ही ऊसाच्या मध्ये माझी जमीन आहे. तर विषय काय येतो की डुकरं, मग आता मला म्हणतील की मग तुझा भुईमुग डुकरं सगळे खाऊन टाकणार, तर नाही मित्रांनो, आपण डुकरांना घाबरायचं नाही, डुकरं आपल्याला घाबरली पाहिजेत. आणि डुकरांना घाबरतोच खरं शेतकरी, कारण ते मकाचं बी कणी शिवून देत नाही आणि भुईमुग बी होऊन देत नाही. तर त्याला नियोजन काय केलं आपण, लाकडं आणून ह्या कडनी हे बघा त्या कडपासनं ह्या कडेपर्यंत आपण काय करायचं, लाकडं लावून एकदम ताराचं कुंपण करणार आहे मस्तपैकी, जेणेकरून डुकर आतमध्ये येऊन आपला भुईमुग उकरू नये. तर लय शेतकरी डुकराला भिवून मित्रांनो भुईमुग करीना, मका करीना. आता ह्या वर्षी थोडेफार भुईमुग केलेले होते, कोणा कोणाचे उकरले, जसं मिळेल तसं भेटलंय. माझा पण उकरला होता. मग ह्या पद्धतीनं चालायचंय मित्रांनो शेतकऱ्यांनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोयाबीनला भाव तर काय थोडा पण नाही, चार हजार भाव म्हणजे काय इकरी तुम्हाला सांगतो पंचवीस हजार खर्च होतोय, सोयाबीन होतंय चाळीस पंचेचाळीस पन्नास हजाराचं झालं, ते गेलेलं पंचवीस हजार आणि आलेलं पंचवीस हजार, यातच खुश शेतकरी. तर मित्रांनो भुईमुगाच्या शेंगाचं कसं आहे, आपल्याला डबल उत्पादन भेटतंय, शेंगा पण भेटते त्या आणि त्याचा पाला पण भेटतो. आणि मकाचं मकाचं कसं आहे, आपल्या शेळ्या आहेत त्या, आपल्याकडे दोन रेड्या पण आहेत त्या. तर मित्रांनो काय होतं, ज्यावेळेस मकाचं कणी असं नि निबार होतंय त्यावेळेस आपण काय करायचं, वरनं ती छाटायचं, त्या मकाच्या कणसापासून ते छाटायचं, शेरडांना पण टाकायचं आणि रेड्यांना पण टाकायचं. आणि मग आपल्याला मग ते मकाची कणसं पण होत्यात, कारण मका जनावरां मका ही जनावरांचं मेन खाद्य आहे, मेन आहार आहे. आणि जनावरांमध्ये जसं म्हणतात की जंगलाचा राजा सिंह, फळांचा राजा आंबा, तसं शेतकऱ्यांचं कसं आहे, जनावरांमध्ये चाऱ्यांचा राजा म्हणजे मका आहे मित्रांनो. तर मका कोणीच करत नाही, आता आपल्याला एक सुद्धा कणीस खायला भेटत नाही. तर तार जर ओढली तर डुकरं खात नाहीत मित्रांनो. तर ह्या पद्धतीनं आपण चालायचंय. मग आपल्याला उत्पादन किती निघत आहे ही बघत बसायचं नाही मित्रांनो. ज्यावेळेस आपण ही आपलं काम काय आहे, बी मातीत घालायचं, बरोबर आहे, त्याला मस्त जोमात कोमात आणायचं आणि उत्पादन मग बघायचं. तर बघू आता आपण करायला लागलोय, नंतर ज्यावेळेस आपला भुईमुग ही व्यवस्थित सक्सेस होईल त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवणारच आहे की आपल्याला एवढा मालाला एवढ्या ब्याला एवढा माल झाला असं तसं. तर शेळीपालनामध्ये असं आहे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय चाऱ्याचा येतो आणि चारा अशा पद्धतीनं करायचा आहे, कारण भुईमुगाचा पाला शेरडांना भरपूर मानतो आणि शेरड आवडीनं पण खात्यात मित्रांनो. तर आणि दशरथ घास, आता दशरथ घास इथं थोडाच आहे आपला, लय नाही. तर अशा पद्धतीनं आपण ही बेडचं स्वरूप तयार केलेलं आहे. तुम्ही बघा, आणखीन दाखवतो तुम्हाला. असे बेड टाकून घ्यायचे आणि बेड टाकून घेतल्यानंतर काय होतं मित्रांनो, त्याच्यामध्ये गवत पण कमी येतं आणि विशेष म्हणजे गवत कमी आलं की आपली मेहनत पण वाचली. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, ही बेड फोडल्यानंतर रान तर एकदम भुसभुशीत निघतं मित्रांनो, असं निबर नाही, नांगरायची गरज नाही, काय नाही. समजा रोटर केलं अगर पंचे जरी केलं पुढच्या पिकाला ही एकदम व्यवस्थित आहे. तर आपण हे असं काय केलं तर कुठल्या शेतकऱ्यांनी सध्या तर मी बघितलं की आपल्या इकडं माझ्या तर आसपास मी कुठं भुईमुग बघितलेला नाही आणि मला दिसलेला पण नाही, पण मी केला, कारण मी शेतातच राहतो आणि राखण पण करणार आणि डुकरांना तार पण वडणार. तर काय केलं प्रत्येक शेतकऱ्याने बघा भुई सोयाबीनच पेरलं आहे. म्हणजे आत्ता जर सोयाबीनचा भाव चार हजार असेल तर ज्यावेळेस सोयाबीन येईल त्यावेळेस भाव किती असेल, वाढेल अगर कमी होईल काय कोणाला माहिती नाही, अगर सांगता येत नाही. मग मित्रांनो काय केलेलं होतं, आता हे बघा माझ्या शेजारी आमच्या घरच्यांचं म्हणजे आमच्या वडिलांचं सोयाबीन आहे. तर हे बघा हे सोयाबीन आहे त्यांचं पेरलेलं. तर हे असं सोयाबीन पेरलेलं आहे, भरपूर सोयाबीन आहे. मग असं होतं मित्रांनो, ह्याच्यामध्ये मकाचा बी नाही, कुठं मुगाचा तास नाही, कुठं उडदाचा तास नाही, लय अवघड झालेलं आहे. आणि हेच विकायचं चाळीस रुपयानं आणि आणायचं एकशे वीस एकशे तीस रुपये किलो नाही. हे बरोबर आहे, आपण श्रीमंत शेतकरी आहेत, बरोबर आहे. तर मित्रांनो कसं आहे, आपल्याला शेती करताना सुद्धा व्यवस्थित करता आली पाहिजे. आणि आजच्या परिस्थितीला बघितलं रोजंदारी पण भरपूर वाढलेली आहे. मग आता ह्याच्यामध्ये काय नियोजन करायचं, ह्याच्यामध्ये कसं करायचं ही समजलं पाहिजे. तर आता आपले अर्धे बेड ओढून झाले मित्रांनो, तेव्हा ट्रॅक्टर तिथं आहे. आता हे पूर्ण एक एकर रान आहे बरं का. तर आपण वीस किलो शेंगदाण्याचं बी आणलेलं आहे आणि पाच किलो चार किलो मकाचं बी आणलेलं आहे. तर आता ह्या नियोजनानं आपण ह्याची व्यवस्थित नियोजन करून करायचं. थोडा उशीरच केलेला आहे, कारण कसं आहे पावसाळ्याचं काय पावसाचं काय सांगता येत नाही. सध्या तर पाऊस बंद आहे आणि मग नंतर जर आपण भुईमुग काढायच्या टायमाला जर पाऊस चालू झाला तर आपल्या पाल्याचं मात्र एकदम नुकसानच होणार आहे मित्रांनो. ह्याचा जर विचार केला तर म्हणून थोडा मी लेटच केलेला आहे आणि एक ह्या ओढल्याला चार पाच दिवस तर कमीत कमी लागतील. तर चालतंय, धन्यवाद मित्रांनो. आपला व्हिडिओ कसा असतात हे आम्हाला नक्की सांगा जा.